कृष्णा प्रदूषणाबद्दल महापालिकेला नव्वद कोटीचा दंड. प्रक्रिया न करता सांडपाणी सोडून कृष्णा नदी प्रदूषित केल्याबद्दल सांगली महापालिकेला नव्वद कोटी रुपयांचा दंड प्रदूषण नियंत्रण मंडळाने ठोठवला असल्याची माहिती ॲडव्होकेट ओंकार वांगीकर, सुनील फराटे व तानाजी रुईकर यांनी सोमवारी पत्रकार बैठकीत दिली. जुलै व ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये कृष्णेतील पाणी प्रदूषणामुळे मोठ्या प्रमाणात माशांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी नदी प्रदूषणाची सखोल चौकशी करून दोषीविरुद्ध कारवाई करण्यासाठी श्री फराटे यांच्या वतीने हरित न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. हरित न्यायालयाने चौकशी समिती नियुक्त करून अहवाल मागवला होता. चौकशी समितीच्या अहवालानुसार काही कारखाने आणि सांगली महापालिका यांना नदी प्रदूषणास जबाबदार ठरवण्यात आले होते. यानुसार काही कारखान्यांना दंड ठोठवण्यात आला. प्रदूषण नियंत्रण मंडळाने नदी प्रदूषित केल्याबद्दल महापालिकेला नव्वद कोटीच्या दंडाची नोटीस दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी बजावली आहे. दंडाची रक्कम येत्या पंधरा दिवसात भरण्याचे निर्देशही नोटीसमध्ये देण्यात आले आहेत. सुनावणीवेळी याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट वांगीकर यांनी वारंवार महापालिकेवर दंडाची कारवाई केली जात असतानाही प्रक्रिया न करता सांडपाणी नदीत सोडले जात असल्याचे निदर्शनास आणून दिले. यावर या प्रकरणी उचित कारवाईचे निर्देश प्रदूषण मंडळाला न्यायालयाने दिले असल्याचे यावेळी सांगण्यात आले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.